नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात मम्मी यूट्यूब चॅनल. तर आजचा दिवाळीचा पहिला दिवस, तर चला हॅप्पी दिवाळी सर्वांना.
Happy Diwali.
happy Diwali.
Happy Diwali. अरे वा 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 वा.
माझ्या बाळाला पहिले मी आता हे घालते, ड्रेस घालायचा आहे. पूर्ण हे घातले आता, पूर्ण ड्रेस घालते मी, अजून घातला नाही.
एट फिटने एट वाला.
हा फिट आता घालते ड्रेस. आणि बघा मी घातली साडी, अजून तयारी करायची. नंतर आम्ही आमची पूजा पण करतो. फटाके लवकर आले तर बरं आहे, कारण की हा दादा फटाके फोडायच्या उशीर होईल
अजून फटाके पण फोडायचे.
फटाके फोडायचे राहिले ना.
याच्यामध्ये, मार्केटमध्ये खूप हे राहत आहे गर्दी. आणि आमची मशीन पाहिजे आणून ठेवली. काय होते बाथरूम हा पूजा मांडायची हा ना, म्हणून तिकडे ठेवली.
मग तिथं आता पूजा मांडायची आहे म्हणल्यावर मग.
आणि चला मी मस्तपैकी हे करते, तयारी करते. अजून तयारी नाही केली. चला हा किट्टू बा काय नाही करत किट्टू, चला.
हे बा आता किट्टू पा.
आणि तुम्ही पप्पाने शेरवानी घातली पाहिली का तुम्ही? पप्पाची शेरवानी दाखवू तुम्हाला.
आता हा. हम्म.
भगवंताचं झालं आता. आणि आता हे करू आपण काय मस्त लक्ष्मीपूजन साडेसात वाजता आहे, माहिती आहे का? आत्ता मला बबलीचा फोन आलता, साडेसात वाजता चालू होणार आहे बोलले म्हणून.
हा.
मग आपण थोडं आवरू तोपर्यंत.
मग आता एक तास बाकी आहे अजून.
हा एक तास हा ना, मग तोपर्यंत आपण आवरू मस्तपैकी सर्व.
एक तास बाकी आहे अजून असं.
बघा माझं गळ्यातलं हे झालं, लक्ष द्या थोडंसं. हे बघा खालून ते हे झाले, काय माहिती मी आत्ता पाहिलं निसटलं होतं तर ते <laughs> गळ्यातलंच आता मला लक्ष द्या काढून ठेवायला.
हम्म.
थोडे एकदम फोटो काढूस तर आणि लक्ष्मीपूजन हो करूस तरच घालते.
हा ना.
कसं काय काय माहिती मला आठवणच नाही, तर मी गेली असते ना सोनाराकडं आणि हे करून आणलं असं. इकडनं निघालंय पाय कडी अशी.
पाय तुटलून खाली पडली असती तर काय झालं असतं?
हा हा मी आता किट्टून पाहिलं माहिती आहे काय, म्हटलं किट्टून पाहिलं तर ते आता हा मला बाहेर जाताना कुठे रील काढताना आठवण करा, नाही तर मी तुम्हाला माहिती आहे कसं माझं <laughs> मला रील वगैरे काढताना मला काय आठवण नसती कसली.
मग आता थोडं वेळ राहू दे, नंतर मग काढून टाक. <laughs> हा चल.
तुला बाळ झोपलं माझं, रोज आहे बाळ झोपतं या टायमाला.
हा ना, ते आता झोपलं, आता कसं काय फटाके कसं काय उडवायचे?
आता चला मला दिवे लावायचे आता सगळीकडे, दिवे लावायचे आता पूर्ण. चला मला दिवे भरू द्या पटकन लवकर.
चल ठीक आहे.
हा
एकच दिवा लावला आताच.
आता दिव्याला दिवा लावू असं करू.
अगं ते दिव्याला दिवा लावायचा असतो. मग मग
चला मग माझ्यात लय तेलाचे हात होते ना, लय तेलाचे हात होते.
दिमाग लावायचा थोडाफार. नाही ते पंचवीस हजार त्याला टच करायचे, काय करायचे?
अच्छा मग द्या हेल्प करा तुम्ही, मी हे करते.
ते कधी पेटायचे ते आख्या काढ्या नसून जाईल.
बरोबर जरा तुम्ही मग मला हेल्प करा.
<laughs> हा
चला या मला हेल्प करा.
मला माहिती होतं तुला येणार नाही.
<laughs> येईल मला, पण त्या हाताला चटका लाग चटकाचं नाही पण तेल लागायचं मला भीती वाटायली, मग साडी सगळी खराब होईल. चला काय म्हणताय?
मग त्याच्यासाठीच म्हणतो मी, तू काडीने वळू राहिली ना तर तुला तेल लागायचं, हे चटका लागतो ना तुला, तर त्या दिव्यानेच ठेवायचे असं आणि आल्लाच ठेवायचं.
हां हां तेल जास्त भरल्या गेले हो माझ्याकडून.
चल जाऊ दे, काय नाही.
चला चला लवकर लवकर, लय आवरायचे अजून, लय दिवे भरायचे. फॅन नाही राहायला लावायचा का?
फॅन लावायची जाईल ना ते.
हा ना त्याच्यामुळेच नाही. अजून दिवे भरा लवकर लवकर, द्या मला भरून तुम्ही. हा
हा
अजून लवकर लवकर दिवे द्या. आहे दिवाळी चला लवकर लवकर द्या मला देव.
हम्म, चला.
हा
हे बघा आता किट्टू झोपला इथं आणि साडेसात वाजलेत. पूजा पूजा करायला टाइम झालाय आणि हा झोपलाय. आता याला पूजेला घेऊन जायचं तर हा तोंडात बोट घालून झोपलाय. आता कसं करायचं सांगा? हा हे बघ, हे बघ असं झोपलं पा.
थांबा आता सगळं इथं लावलं असते ना, तिथं रांगोळी बिंगोळ काढी मग.
जाऊ दे, ते वेळ झालाय, चला या. काय नाही, लक्ष्मीपूजन झाल्यावर फायदा नसतोय.
बसा खाली, बसा ना.
लक्ष्मीपूजन झाल्यावर फायदा नसतो.
करा ना तुम्ही दोघं पहिले करा.
तिथं पाय तरी काढू दे मम्मी.
लक्ष्मी पूजन हा काढ ना पाहिजे.
काढ मग.
हे लक्ष्मी ती घरामध्ये आणि हे लक्ष्मी दोन लक्ष्मी आहे ना पूजा करू आल्यात.
साधीच घेतली आता रांगोळा.
बरी सारीच.
हे बघा पूजा चालू यांची. जे रांगोळी काढतात पहिले.
कलर बिलर काहीच नाही.
बाकी सगळं मांडलंय आहे ना.
हम्म
कलर बिलर काहीच नाही. आणि टायमाला किती दादा झोपलाय आपला.
उठवतो.
आता फटाके उडवायला उठा ना तू आता.
चला.
हम्म बस. काय काय जाऊ दे, काय लावून ठेव. बाळ उठलं की अजून ते लावून.
हा चला.
केस झाकून घे तुझे. सुखी राय, समाधी राय, समाधी समाधान असं
काय पापाचं काय
समाधान
समाधानी असं समाधी बन.
समाधान हा समाधी बर
समाधी नाही, हे समाधी नाही असं नाही बोलायचं.
समाधानी.
समाधान.
समाधान राय असं.
Happy Diwali,
Happy Diwali
थांब थांब, हा परत बोला.
happy Diwali,
सगळ्यांना, हॅपी Diwali.
Happy Diwali सर्वांना, सगळ्यांना शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा सगळ्यांना.
happy Diwali. चला किती लागेल आता मस्त. सगळ्यांना सगळ्यांना मस्त. आमच्या पण मनापासून. खाय काय खायचे तुला?
हे खायचंय मला.
खा मग.
किट्टू तू काय खाल्लं बाळा? हा मग मला आता
तुम्ही काय खाता?
तुम्ही खा पप्पा.
मला जे पड मला पसंत पडेल ते खाईन मी.
हे खा मग तुम्ही मोतीचूर लाडू.
हम्म
हे बघा मी हे घेतो, हे घेतो मी.
अरे तुमचा वाला तुकडा मम्मी थोडासा तुकडा घ्या.
खा मग. काजू कतलीचं
हे सोनपापडी.
काजू कतरी मला आवडते ती.
सोनपापडी घेतली.
हम्म.
चला, लय धुवा उठवलाय आपण इथं घरामध्ये न केला.
चला बाहेर फटाके फोडू आपण, चला सगळेजण.
मग डायरेक्ट तोंडात जाऊन राहिले पुरे.
खाली
आता हे दरवाजा उघडत राहू द्या, आपण बाहेर फटाके फोडू.
हम्म.
दरवाजा उघडूच राहायचा.
अय्यो, दरवाजा उघडा.
हा मग आता लक्ष्मी यायचा टाइम झालाय.
असंच लक्ष्मी चालली आली आली बिन.
हा, मग असं दरवाजा उघडल्यावर
थांबा, एक तर मेन दरवाजा करावा लागेल असं थोडं.
मग हे बाहेरचा दरवाजा लावू, फक्त विंडो लावू आहे ना.
हा मग
हम्म.
पण वर टेरिसवर जाऊ, मग
वरती पोळा जायचं आता.
हा
टेरिसवर जाऊ आणि ये.
या पोळा जायचं होतं.
हे टेरेसवर आम्हाला वरती सोडायचंय असं.
हा ये पडलं जाऊ.
हा हा.
हा ते ते लय भारी हा, वरती जातात का ते.
चला, याला घेतलं का पण माचीस बिचीस
माहिती आहे का?
अरे दादा, आतापासून कोको दा डोले नको लावू रे.
लवडे.
कोकमच्या घर आता जवळ आलंय, आता जाऊ आपण कोकमला.
कुठे?
आता लगेच येईल, थांबा थोडस. यायचं ना थोडं. आता येऊ दे कोकण दे, खाली येतात. खालच्या खाली जाऊन फटाक्या फुलून जाऊ कोकोला मिठाई देऊ.
आणि मला दोन्ही लाव.
अरे आताच नको ना, थांब नाही त्यांना. अरे दादा येऊ दे रे त्यांना, त्यांना येऊ दे ना.
काय बोलतो आपण?
वरती नको बाबा, माझ्या काही मत नाही वरती. थांब, खालीच फटाके फुडू आपण. सबकी पुरानी ए बाबा लय भारी आणलं.
आणलं तुम्हाला एक आणलं लॅम्प तो
हा हा आणलं.
हा लॅम्प आणले, चार आणले.
दोन आम्ही एक सोडा याचा एक.
दोन उडवलं तिथं.
नाही, आता सोडलं आम्ही.
नाही, आता लय वरती गेलतो.
तुम्ही पण एक सोडा ताई.
हा मस्त साडी वाटायली.
दोन तीन आणले, तीन चार.
मी एकदा आणली होती बाई याच्यावरून, बुद्धगयावरून.
हा ड्रेस हाडले बरे वाटते.
अगं याला घेत होती ना,
हा नाही, तीन चार घेतलं, ऑनलाईन मागवले.
अहो मला साडीवरचा ब्लाऊजच नाही कलर आहे ना, नारंगी कलर आहे, नारंगी नाही कोणता कलर यांना काय
ते नुसतं आवलं वरती गेलतो, लय वरती गेलतो.
नाही, अंधार असतो. अंधारात कुठे? इथं
आता इथं
अंधारात नाही यायला चांगलं.
लय वरती गेला होता.
इथंच एवढं वर गेलं ना. नाही नाही नाही, वरती गेलं डायरेक्ट.
हा.
एक त्याच्यामध्ये हवा भरली ना तर लय वरती जात.
पण नाही ना, वरती जाता याचा हात उंच आहे ना, म्हणलं पटकन वर घालले. पहिलं तुम्ही धरा. हा आई झालं.
वरती जायचं इथं.
अगं लयच वरती गेलं.
चला, वारा चाललाय.
अहो लयच वरती जाते. जण एक रील काढू मस्त.
हा चला,
हा थांब, लगेच तिघी जण एक रील काढू, लय भारी.
अरे लयच भंगार काढलं बोललं तू.
चला
सगळं दूर दूर झालंय.
किट्टू दादा किती धुरा आहे सोन्याच्या तुकला. माझ्या सोन्याचे दोन दोन तुकले, दोन दोन तुकले, दोन दोन तुकले. आई या सगळे जण, या सगळे जण दिवाळीला सगळ्यांना हॅपी दिवाळी. कोकम कडनं माझ्या कोकम हॅपी दिवाळी कर सगळ्यांना.
Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
पूजा छोटी फुल झाली आहे.
हा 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 दर्राजा.
दोन फेकून देते.
<laughs>
कोकडे कोकडे कोकडे.
मग बाई ए पकवी कोकांग कोकांग आज तुला खाली खायचं
तुला पळायचं त्यांच्यासोबत. चल तू पण पळा जा.
आणि पळा पळा. <laughs>
अरे थांबा, मी थांबा, मला पण घ्या, थांबा, मला पण घ्या.
मला पण दे, धर, धर. पकडे.
ये
पकडे.
कोकण कोकण इकडे.
पकडी.
ए कोकण.
पकडी. इकडे माझ्याकडे पण दे. माझ्याकडे पण दे.
हो का?
थांबा.
बरं.
दादा दादा उठ, दादा उठ.
पेटून देतो का?
फेक दादा, दादा फेक, दादा फेक.
<laughs>
मी लय चांगलं.
अगं बाई, फेकताय का बाई? थांब. धर, धर, फेक.
सगळे येते त्याला फेकता.
आत्या काय हे पण फेक.
कोक्या असं चांगलं ते ना.
हा, दादा, फेक दादा.
कुठलं पाहिजे असं?
अरे बापरे.
कोक्या तो एक पण फुटाणार रे, दररोज पण ना.
परत परत
<laughs>
आणि मला सेलू, आणि सेलू भेटला.
धर, अरे बापरे.
मामा, मला सेलू भेटलो.
दादा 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 दादा.
मुंजा कोक्या.
नाही ना, बरं आहे, खाली चला काय.
बाई त्याच्या आपटी बॉम्ब घेऊन येते थोडे.
हॅपी दिवाळी. मिठाई अजून घरी संग बनवलेलं आहे.
बाई
घरचा प्रसाद आला काही.
काय
ये आपण बॉम्ब घेऊन या शाळेत घेऊन जातो.
कोक्या खालीच राहिलाय.
कशाला राहू दे किट्टूला ते.
आवर खाली यायलेत ना ते, खाली यायले.
किट्टूला राहू दे.
हा तू खाली येते पण मग परत विसरशील म्हणून म्हणतो.
कोणाला? कोक्याला का?
नाही ते आपटी बॉम्ब त्याला काय
हो का?
माचीस घेऊन ये आणि पाण्याची बॉटल घेऊन धर.
माझी सर पाण्याची बॉटल घेऊन या फक्त. हा
कोको बघा का पळतोय, बघ बघितलं कोको कसं पळतोय. ए कोको, कोको, ए कोकडी,
हा धरा.
कोका.
हा, फोडा.
बापरे बापरे, फोडा.
अरे बापरे, कोकडे कोकडे पाय पडतील माझ्या, कोकडे पाय पडतील.
बापरे,
चल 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 पुढे चल.
ऐ सुतळी बाम. बापरे बापरे
कोके कोके दे कोका.
बाप,
आले बबली.
बजाला आता बजाल.
हा, बस झालं, बस झालं बाई. बघा कसे फोडतो कोकम.
घे घे. अरे ते नाही
आ मोये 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 मोये.
मोये मोये मोये
दादा आता फेकताय हा तुमच्याकडनं, बघा कसं फेकत आता फेक रा.
मार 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 त्याला.
आ
अयो जरा अजून घे.
फुटला बाई दादाचा.
उभा राह अंदर ये.
हा फुटला फुटला, थांब
हे बघ.
एक मिनिट. हा जा, हा जा, दोघं जण उभे राहा आता.
हा दोघ जण उभे राहा चला.
जा दोघं. हा उजडात बरं झालं मोठा घेतला तिथं, मोठा लय भारी
पण सगळे सारखे दिसू राहिले.
हा, एक एक साईज मोठी आहे.
वाटत. हा बरं झालं, कारण की आलं लगेच वाढतोय.
म्हणजे मला अंदाज नव्हता म्हणून.
हा आय बाबा तिकडे बघ मामा,
चार्जिंग गेली.
हे अरे एका जागी उभे राहा ना, मला लावता फिरवता ना.
दादा इकडे बघ ना, दादा दोघं जण
हो का
काय पाहिजे?
इकडे घे ना दोघाला, दोघं दोघं राहा.
चल ये इकडे, तिकडे इकडे.
इकडे.
त्याचा हात धर तू, ते ठेव थोडा वेळ ते दे इकडे. हा, त्याचा हात धर. हा धर हात. हा, ते त्याच्या हातात राहू दे. हा चला.
मम्मीला तुला हे कॉटनची एकदम ही पण मी तुला जर वाटले ना चेंज करायची तर चेंज कर.
नको नको, मला आवडतंय सगळं व्हाईट कलरच आवडतोय मला.
हे बघ कपडा बघ, सुती.
असा कलर नाही मम्मीकडं.
हा हा चालेल, मला पाठव तू कसं शिव.
आणि याचं ब्लाऊज मी सांगेल तसं शिव. ग्रीन हा तसंच
हा हे पाठव मला कसं शिव ते.
एकदम सुती आहे, कॉटन आहे.
हा
बघू द्या, छान आहे हो.
आणि हे कोमलने घेतलंय.
हे साईड मध्ये थोडं पॅटर्न वाटतं नाही, हे जरा स्मूथली
वर गेलो नाही तर वरती का पाय आमचे पूर्ण थकले, वरती जायला ताकदच नाही.
दोघी दोघींनी कोणती पण घ्या चॉईस करून.
खूप श्रेया पण घेतली
हा का, हा माहिती आहे ना मला.
त्याच्यात ब्लाऊज आहे, पिको फॉल तिथे टाकून देत द्या.
हा
ती एक आहे.
कोमलना दोघीला दोन.
हा, एक भाऊबीजची, एक वहिनीची आणि तुला लग्न लग्नाची.
हा अच्छा, तुला भाऊबीजची आहे एक.
दिवाळी.
हा आणि दिवाळीची दोघीतून कोणी कलर जो पसंत येईल तो, काय टेन्शन.
दोघीतून कोणता घे, कोणी पण.
हा व्हाईट पण आवडली मला, व्हाईट लई भारी.
तुमच्या भाऊबीजची मी तुम्हाला ती वाली मागवते.
हे छान आहे.
हा तुझ्यासारखी आता घातलीस ना तू.
तशी चालेल ना? आवडेल ना तुला? पण मागवूया.
हा हा लय भारी, लयच भारी बा, मला लय आवडली.
हो, तशी छान दिसत तुम्ही घातल्याच्या.
त्याच्यातून कोणता कलर?
त्यातून कोणता कलर मी सांगेन,
तुला माझ्याकडे जो कलर नाही तो मला मागव.
मी ऑप्शन पाठवते, मग सिलेक्ट करा.
मला माझ्याकडे चालेल चालेल, मला जो कलर नाही तो मागव. मला एवढी आवडली कारण की माईला लयच आवडली आहे.
सगळे माझ्याकडे आहे.
कारण ते कसं थोडं ते लुगड्याचे टाईप आहे, नाट्य सारखे टाईप आहे त्याचे.
हा तशी आहे माईला. आता तो माईला एकदा घातली असती तर माईचं मन असं झालं असतं.
छान
आमचं याशी ते डिस्कशन चालू होतं की माय खूप खुश झाली,
हा हा इतकी माय खुश झाली असती. मी साडी पाहूनच मला माईचंच ध्यान आलं.
कारण की आम्ही जेवढे पाहिलं ना ते सगळ्या माईकडे होत.
हा सगळे होते होते माईकडे, म्हणून माई इतकी खुश. मग मी तशी घातली का कधी की माईलाच खुश व्हायची.
आहे. ब्लाऊज कधी गेला मग त्याच्यावरती शिवून?
तिनं घातला बाई.
एक दिवसात दिलं.
हा आपल्या बाई दिल तिनंच दिले ना आपल्या बाई.
बापरे.
तिकडे शिवतात त्या, दुसरीकडे जात नाही ते.
मग आपल्या सा तुम्ही ते टाकलेले साडीचे,
यांचे नाही टाकले मी, कसं काय त्यांच्या मनाने टाकले झाले ना आपले, नाही टाकले आपले ते.
आपल्या आपल्या साडीचे.